नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांतील पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याबाबत दाखल अर्जांवर आज सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. तर सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे पाठवण्याचा निर्णय घेतला असून पुढील सुनावणी ही एकवीस जानेवारीला होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलाय. त्यामुळे राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका नियोजित वेळापत्रकानुसारच होणार. मात्र पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या जागांची निवडणूक ही आदेशाधीन राहील, तसे न्यायालयाने स्पष्ट केलंय. राज्य निवडणूक आयोगाने न्यायालयात चाळीस नगर परिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असल्याची कबुली दिल्यानंतरही सुनावणी करण्यात आली आहे. तर यानुसार निवडणूक प्रक्रिया सुरू राहणार असली तरी वादग्रस्त जागांबाबत पुढील निर्णय न्यायालयाच्या निकालावर अवलंबून आहे. न्यायालयाने निवडणुकांना परवानगी दिली असली तरी चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींच्या निकालांवर विशेष अट घालण्यात आली आहे. या सत्तावन्न संस्थांमध्ये आरक्षण पन्नास टक्के पेक्षा जास्त असल्यामुळे त्यांचा निकाल कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी उमेदवार विजयी झाले तरीही न्यायालयाने अंतिम फैसला दिल्याशिवाय निकाल निश्चित होणार नाही. यामुळे विजयी उमेदवारांचा अधिकार एकवीस जानेवारीच्या सुनावणीनंतरच ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाने राज्यातील जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांनाही कोणतीही स्थगिती दिलेली नाहीये. मात्र पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींचा निकाल न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून राहणार आहे, असं कोर्टाने स्पष्ट केलंय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे म्हणालेत की निवडणुका सत्तावीस टक्के आरक्षणासह होणार असून एकवीस जानेवारीला पुढील सुनावणी होईल. ही ओबीसी समाजासाठी दिलासा आहे. तर आरक्षण शिक्षण आणि नोकरी सत्तावीस टक्के आहे, परंतु राजकीय आरक्षणासाठी केंद्राने दुरुस्ती करावी असंही त्यांनी यावेळी नमूद केलंय. उद्धव ठाकरे यांनी राज्यातील सध्या सुरू असलेल्या नगरपालिका आणि नगरपरिषदा निवडणुका आणि मुंबईतील वाढते प्रदूषण यावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. निवडणुकीबाबत ते म्हणाले की राज्यात पैशांचा पाऊस सुरू आहे. सत्तेच्या माजामुळे राजकारणात भ्रष्टाचाराचे स्पष्ट चित्र दिसतंय. तसेच शेतकऱ्यांकडे कोणताही मंत्री गेलेला नाही. जिथे जातात तिथे पैशांच्या थैल्या उघडल्या जातात.
मत मागितली जातात. त्याचमुळे मुंबईतील प्रदूषणाबाबत ते असं म्हणालेत की मागील दोन ते तीन वर्षात शहरातील प्रदूषणाची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मुंबईची हवा आरोग्यासाठी घातक होत चालली आहे. ज्वालामुखीच्या ढगांसारखा परिणाम दिसतो, पण प्रत्यक्ष ज्वालामुखीचा काही संबंध नाही. ही समस्या भ्रष्टाचारामुळे निर्माण झाली आहे. ठाकरे यांनी भ्रष्टाचाराला इथल्या ज्वालामुखीचे रूप देत त्याच्या परिणामास्वरूप महाराष्ट्र आणि मुंबईवर येणाऱ्या परिणामांवर लक्ष वेधलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत जागा वाटपावर चर्चा सुरू केली आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट देऊन पुढाकार घेतलाय. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार मनसेला पंच्याहत्तर ते ऐंशी जागांची अपेक्षा आहे. मनसेची मागणी अशी आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान एक जागा आणि मराठी बहुल भागात दोन ते तीन जागा मिळाव्यात. दोन हजार सतरा मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीतील अविभाज्य शिवसेनेला चौऱ्याऐंशी, भाजपला ब्याऐंशी तर मनसेला सात जागा मिळाल्या होत्या. या वेळेच्या मनसेच्या निवडणुका झाल्यात. नगरसेवकांच्या सध्या राज ठाकरे यांच्यासोबत संबंध नाही, मात्र आता राजकीय समीकरण बदललेलं असून ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि भाजप तसेच Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या विरोधात ते मैदानात उतरणार आहेत. माजी मंत्री गुलाबराव पाटील यांच्या लक्ष्मी संदर्भातील विधानामुळे राजकीय वाद निर्माण झालाय. प्रचार सभेत त्यांनी म्हटलं होतं, एक तारखेला घराबाहेर खाटा टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे. त्यांच्या या विधानाचे अर्थ वेगवेगळ्या प्रकारे काढले जात आहेत, त्यामुळे त्यांच्यावर जोरदार टीका केली जाते. वाद वाढल्यानंतर गुलाबराव पाटील यांनी स्पष्टीकरण दिलंय की त्यांनी सांगितलं की लक्ष्मीचा अर्थ फक्त नोटा नसतो, लक्ष्मी आपल्या आई बहिणी यांचेही नाव असू शकतं. त्यांनी असंही म्हटलंय की त्यांचे विधान चुकीच्या प्रकारे समजलं गेलंय. विरोधकांनी मात्र या स्पष्टीकरणावर प्रश्न उपस्थित केलाय. त्यांनी विचारलंय की जर लक्ष्मीचा अर्थ फक्त आई बहिणी यांच्या संदर्भाने असतो तर घराबाहेर खाटा टाकणं या विधानाचा अर्थ काय होतो? विरोधकांचा दावा आहे की मूळ भाषण आणि नंतरचं स्पष्टीकरण यामध्ये सुसंगतता नाही आणि त्यामुळे गुलाबराव पाटील यांनी यू टर्न घेतल्याचं देखील दिसतंय. त्यांनी मागील निवडणुकांचा संदर्भ देत मतदानादरम्यान लक्ष्मी फिरत असल्याच्या चर्चाही आपल्या भाषणात केल्या होत्या. विरोधकांचं मत आहे की प्रचार सभेत लक्ष्मी दर्शनाची भाषा करून नंतर स्पष्टीकरण देणं हे लोकांमध्ये गोंधळ निर्माण करणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या प्रचाराला वेग लागलाय. महायुतीत एकत्र असलेले मित्रपक्ष निवडणूक प्रचार सभेत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. मात्र कळमेश्वर नगर परिषद निवडणूक प्रचार सभेत भाजप नेते आशिष देशमुख यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. देशमुखांनी विरोधकांना धमकी देत म्हटलंय की जास्त वळवळ केली तर कापून काढू. या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत टीका केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी या व्हिडिओद्वारे आशिष देशमुखांचा निषेध केलाय. केंद्र सरकारच्या कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राबवण्यास महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली आहे. या योजनेत राज्यातील चौतीस जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून बियाणे खरेदी आणि उत्पादनासाठी केंद्र सरकार शंभर टक्के मदत देणार आहे. इतर पूरक उपाययोजनांसाठी साठ टक्के अनुदान मिळणार आहे. या अभियानाची सर्वाधिक फायदा जो आहे तो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिला शेतकऱ्यांना होणार असून हे अभियान दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ते दोन हजार तीस ते एकतीस या कालावधीत चालवणार आहे. कडधान्यांची आयात कमी करून देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा हा सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. ईडीने महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश आणि दिल्ली इथे पंधरा ठिकाणी छापे टाकलेत. छाप्यांचा उद्देश हा कथित भ्रष्टाचार आणि लाचखोरी प्रकरणाची चौकशी करणं होता. या छाप्यांमध्ये अनेक राज्यांतील सात वैद्यकीय महाविद्यालयांचे कॅम्पस समाविष्ट होते आणि एफ I आरमध्ये काही खाजगी व्यक्ती आरोपी म्हणून नमूद झालेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय अन्वेषण ब्युरोने तीस जून रोजी छत्तीस जणांविरुद्ध दाखल केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी आता ईडी करते. तर या प्रकरणात विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष डी पी सिंग, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे अधिकारी, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे अधिकारी आणि राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे सदस्य आरोपी म्हणून समाविष्ट आहेत. सोन्याच्या दरात अल्पावधी विश्रांतीनंतर पुन्हा वाढ नोंदवली गेली आहे. गेल्या चार दिवसांमध्ये सोन्याचे दर हे तीन हजार रुपये वाढून जीएसटी सह एक लाख तीस हजार तीनशे रुपये प्रति दहा ग्रॅम झाले. चार दिवसांपूर्वी हेच दर एक लाख सत्तावीस हजार तीनशे रुपये होतं. जागतिक बाजारात डॉलरच्या तुलनेत रुपयामध्ये झालेल्या घसरामुळे आणि स्थानिक मागणीमुळे हा दर वाढत आहे, असं जळगावमधील सुवर्ण व्यावसायिकांनी सांगितलंय. बुद्ध प्रतिष्ठान वाशी यांच्या वतीनं संविधान दिनानिमित्त आयोजित संविधान दिन आणि उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात माता रमाई भीमराव आंबेडकर शैक्षणिक संकुलातील व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, करिअर गायडन्स विभाग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच सुसज्ज वातानुकूलित ग्रंथालयाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. मुख्य उद्घाटक म्हणून डॉक्टर भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा उपस्थित होते. त्यांनी उद्घाटन प्रसंगी संविधानातील मूल्ये, शिक्षणाचे महत्त्व, तरुणांनी कौशल्य विकासाकडे लक्ष देण्याची गरज यावर भर दिला. तसेच समाजातील विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केंद्र, व्यवसाय शिक्षण आणि ग्रंथालय यांचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं.
काय सांगणार आहात? एवढ्या सुंदर असा इमारतीमध्ये एक विद्यार्थी घडवण्याचा काम या ठिकाणी होतोय, काय सांगणार आहात, कसं बघताय?
हम्म, बुद्धिस्ट प्रतिष्ठानच्या सर्व ट्रस्टींचं, संचालकांचं, ज्याच्यामध्ये नाव घेईन डॉक्टर हर्षवर्धन यांचं मी अभिनंदन करेन बाबा की आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या निमित्त माता रमाई माता रमाई वाचनालयाचं उद्घाटन झालं. संपूर्ण म्हणजे जे जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी चांगल्यापैकी व्यवस्था आहे. स्पर्धा परीक्षांसाठी देखील त्यांनी योजना केलेली आहे. मुंबईमध्ये मला वाटतं ही पहिल्यांदी अशा प्रकारचं असेल.
संविधान दिनाचं औचित्य साधून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. संविधानाचा जागर हा पूर्ण भारतामध्ये साजरा होत आहे. संविधान वाचलं तर आपण वाचू, त्यामुळं आपल्या सर्व नवयुवक आणि सर्व लोकांनी संविधान वाचण्यासाठी आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र झटलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनं जो लढा उभा केला आहे त्या लढ्याच्या पाठीमागं आपल्या सर्व लोकांनी एकमुखानं पाठिंबा देऊन उभा राहिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडी आणि माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हा एकच व्यक्ती आहे की जी प्रामाणिकपणे आणि जिद्दीनं निष्ठेनं हा लढा उभा करू शकते आणि हा लढा पूर्णत्वास नेऊ शकते.
तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.